कुंकू शक्ती, श्रद्धा आणि सौभाग्याचे प्रतीक. रुक्मिणीच्या विश्वासाची अमर कथा. लहान मुलीच्या कपाळावरचा पहिला लाल ठिपका असो की वयस्कर स्त्रीच्या कपाळावरचा शांत तेजस्वी मळवट, कुंकू हे केवळ सौंदर्याचे चिन्ह नाही, तर ते आहे शक्ती, श्रद्धा आणि सौभाग्याचे प्रतीक. हिंदू संस्कृतीत विधवा वगळता प्रत्येक स्त्री कपाळावर कुंकू लावते. लग्न झालेल्या स्त्रीसाठी कुंकू म्हणजे पतीचे दीर्घायुष्य, घराचे रक्षण आणि स्वतःच्या शक्तीची ओळख. उत्तर भारतात भांगात भरलेले सिंदूर, तर दक्षिण व महाराष्ट्रात कपाळावरील कुंकू. देशकाल बदलला, पद्धती बदलल्या, पण भाव एकच राहिला, सौभाग्य आणि श्रद्धा. असं म्हणतात, कुंकू फक्त लावायचे नसते, ते अनुभवायचे असते. कुंकू लावताना जेव्हा बोट भ्रूमध्यावर टेकते, तेव्हा आज्ञाचक्रा जागृत होते. तेथील दाबामुळे चेहऱ्याच्या स्नायूंना रक्तपुरवठा वाढतो, मन शांत होते, चेहऱ्यावर तेज उमटते. शास्त्र सांगते, कुंकवामुळे वाईट शक्तींना आज्ञाचक्रातून देहात प्रवेश करणे कठीण जाते. कुंकू स्त्रीची आत्मशक्ती जागृत करते, तिच्यात शक्तितत्व आकृष्ट करण्याची विलक्षण क्षमता निर्माण करते. कुंकू हे पूजे समान आहे. बोटाला कुंकू लागते आणि त्या कुंकवातील चैतन्य कणांच्या रूपाने संपूर्ण देहात पसरते. म्हणूनच म्हणतात, जिच्या कपाळावर कुंकू आहे तिच्या भोवती शक्तीचे संरक्षण कवच असते. पण या कुंकवाला सर्वात पवित्र अर्थ मिळाला तो देवी रुक्मिणीच्या कथेमुळे. जेव्हा स्यमंतक मण्याच्या शोधात श्रीकृष्ण जांबवंताच्या गुहेत प्रवेश करतात, ती गुहा होती खोल, अंधारलेली आणि भयावह. आणि त्या गुहेत सुरू झालं श्रीकृष्ण आणि जांबुवंताचे युद्ध. एक दिवस गेला, दोन दिवस गेले, अनेक दिवस उलटले, पण कृष्ण परतलेच नाहीत. एके दिवशी गुहेबाहेर रक्ताच्या धारांचं दर्शन झाले. लोक घाबरले. कृष्ण मारले गेले हा अपप्रचार द्वारकेत वणव्यासारखा पसरला. संपूर्ण द्वारका शोकसागरात बुडाली. ही वार्ता ऐकताच देवी रुक्मिणींच्या हृदयावर मात्र वज्राघात झाला. डोळ्यांतून अश्रू वाहू लागले, पण तरीही त्या शांतपणे म्हणाल्या, माझा कृष्ण मरणार नाही, माझा विश्वास अजून जिवंत आहे. लोक रडत होते, आक्रोश करत होते, पण रुक्मिणी मात्र अढळ श्रद्धेने कृष्णनाम जपत होत्या. ना तक्रार, ना शोक, फक्त प्रेम आणि विश्वास. त्यांच्या या पवित्र भक्तीने माता पार्वती प्रसन्न झाल्या. क्षणातच देवी पार्वती प्रकट झाल्या. त्यांनी रुक्मिणींच्या कपाळावर संपूर्ण कुंकवाचा मळवट भरला आणि म्हणाल्या, हे देवी, तुझा विश्वास अमर आहे. तुझ्या प्रेमामुळेच श्रीकृष्ण सुरक्षित परत येतील, असा आशीर्वाद देऊन देवी पार्वती अंतर्ध्यान पावल्या. आणि काही क्षणातच श्रीकृष्ण विजयी होऊन द्वारकेला परतले, स्यमंतक मणी घेऊन. त्या दिवसापासून देवी रुक्मिणीने आपल्या कपाळावर कायम पूर्ण कुंकवाचा मळवट धारण केला. तो मळवट म्हणजे अढळ विश्वास, अमर प्रेम, पतिव्रतेच्या शक्तीचा विजय.
आजही जेव्हा एखादी स्त्री भ्रूमध्यावर कुंकू लावते, तेव्हा ती नकळत रुक्मिणीच्या विश्वासाची आठवण जागृत करते. स्त्रियांनी श्री दुर्गादेवीच्या शक्तीचे प्रतीक असणारे गोलाकारातील कुंकू कपाळावर लावावे. यामुळे स्त्रियांमध्ये श्री दुर्गादेवीचे तत्व अधिक प्रमाणात कार्यरत होते आणि तिची शक्ती वातावरणात पुष्कळ प्रमाणात प्रक्षेपित होते. अशा स्त्रियांना धर्माचरण आणि साधना करण्यासाठी श्री दुर्गादेवीची सगुण शक्ती आणि चैतन्य अधिक प्रमाणात मिळते. आणि म्हणूनच कुंकू हे फक्त लाल रंग नाही, तर ते आहे विश्वासाचे प्रतीक. जिथे विश्वास असतो तिथे देव स्वतः धावून येतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.